कोटी कोटी दलितांचा उद्धार ज्या महामानवाने या भारतभूमीमध्ये केला, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या धर्मपत्नी त्यागमूर्ती, बलिदानमूर्ती आणि साहसमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण भारत नव्हेच तर संपूर्ण विश्वभर त्यांची जयंती दलित समाजाबरोबरच बहुजन समाज वर्ग देखील मोठ्या आनंदाने साजरा करताना दिसत आहे. ज्या महामानवाच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांना त्यागमूर्ती म्हटले जाते, ज्या माता रमाबाई आंबेडकरांनी आपलं संपूर्ण आयुष्य दीन दुबळ्यांचे अश्रू पुसणाऱ्या आपल्या पतीला हिंमत दिली, साथ दिली, आपली चार चार मुलं दगावली देखील तरीसुद्धा आपल्या भीमाला त्याच्या कर्तव्यापासून दूर होऊ दिले नाही. तिना कधी या मातेने कधी बाबासाहेबांना त्यांच्या ध्येयापासून परावृत्त केले नाही. उलट कारणी बाबासाहेबांची प्रेरणा त्या बनल्या असे म्हणले तर वावगे होणार नाही. या त्यागमूर्ती माता रमाबाईबद्दल बोलावे तेवढे थोडके आहे. आजचा व्हिडिओमध्ये सदर जयंती निमित्ताने मला अनेक फोन आले. आमचे मित्र दयानंद बनसोडे यांनी एक परांडा येथील जयंती साजरे केल्याचा काही क्षणचित्रे आणि त्याबद्दलचे वृत्तांकन पाठवले. त्यावरून या व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख करणे खूप महत्त्वाचे समजतो. दयानंद बनसोडे आमच्या या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, म्हणून माझे दायित्व ठरते की मी ही बातमी परांडा येथे आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येथील शासकीय विश्रामगृह डी बी एस समूह व द्रावणी भीमनगर युवती यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माननीय डी बी ए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, कुमारी किरण बनसोडे, कुमारी निशा बनसोडे, कुमारी नेहा बनसोडे, कुमारी ऋतुजा बनसोडे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेचे सामुदायिक दीप प्रज्वलन करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवनावर ॲडव्होकेट दयानंद धेंडे, दयानंद बनसोडे, माऊली शिंदे, युवराज शिंदे, शिवाजी सोनवणे, दत्तात्रय पाटील व लहान मुलींनी आपापले विचार मांडले. आणि सकाळी द्रावणी भीमनगर युवतींच्या वतीने ग्रामीण रुग्णालय परांडा येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले व परांडा शहरात त्यागमूर्ती माता रमाबाई यांच्या प्रतिमेची प्रभात फेरी द्रावणी भीमनगर येथील युवतींनी काढली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मिलिंद बनसोडे, छगन चौधरी, राज बनसोडे, साहिल बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, लखन बनसोडे, प्रशांत बनसोडे, सुभाष शुभम बनसोडे, कुंदन बनसोडे, महिला व द्रावणी भीमनगर येथील चिमुकल्या मुली पायल बनसोडे, भूमी बनसोडे, अपेक्षा बनसोडे, परी बनसोडे, प्रज्ञा बनसोडे, किरण बनसोडे, प्रतिका बनसोडे, आरती बनसोडे, संगीता बनसोडे, संगीत थोरात, सुजाता साळवे इत्यादी महिला व नागरिक या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माननीय दयानंद बनसोडे यांनी मानले. धन्यवाद मित्रांनो. आपण आमच्या ह्या व्हिडिओ चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर्स करा आणि मित्रांनो, आपल्या मित्रांना हे पाठवून त्यांना या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय भारत.